मित्रांनो, मी चाललेलो आहे फिरायला आणि तुम्हाला दिसत आहे आपल्यावर आहेत आपले फ्रेंड. हाय करा फ्रेंड, लाजतायत आमचे, काय अडचण नाही, नो टेन्शन. मित्रांनो, ही आहे इर्टिगा आणि प्रीमियम इर्टिगा आहे आणि मी चाललेलो आहे आता फिरायला. तुम्हाला दिसत आहे हायवेला लागणार आहे थोड्या वेळात.
नंबर असतात.
चला तर मग जाऊया अजून पुढं, ब्लॉग वगैरे लय खतरनाक होईल मित्रांनो. चला, येस, पुन्हा भिन्न पुन्हा. तर मित्रांनो, मी थांबलेलो आहे आता हायवेला. आपण आलेलो आहे थोडंसं कुरकुमच्या मोर आलेलो आहे, पाटस आलेलो आहे आणि थोडंसं इथं चहा वगैरे घ्यावं म्हटलं. पाठीमागे दिसत आहे मोठं हॉटेल आहे आणि हे आहे टपरी. थोडा वेळ थांबलोय मित्रांनो इथं. आपल्याला जायचं आहे पुढं, पुण्यामध्ये जायचं आहे आपल्याला, पोचायचं आहे. आणि हा आहे हायवे, बिगवन हायवे म्हणून, पुणे पंढरपूर किंवा पुणे सोलापूर हायवे, बिगवन हायवे म्हणून आपण. तर थांबलेलो आहे पाठीमागे हायवे दिसत आहे तुम्हाला. चला तर जाऊया मग मित्रांनो, थोडा वेळ बघू आपण. थोडा चहा वगैरे घेतलेला आहे आणि आता निघत आहे आम्ही पुढं. तर मित्रांनो, थांबलेलो आहे मी आता हायवेला आणि तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे आपले शेट उभं राहिलेले आहेत या ठिकाणी. आणि हे आहे हायवे मित्रांनो, हे दिसत आहे हायवे आणि हा हायवे आलोय. आता आपण या साईडला जाणार आहोत. आपण पुण्याच्या दिशेने चाललेलो आहे, आपण पुण्याला चाललेलो आहे. चला तर मग जाऊया पुण्याला, बघूया कसं कसं आहे काय. मित्रांनो, इतकं ट्रॅफिक आहे उरुळी कांचनपाशी आणि आता अजून आम्हाला एक तास लागेल पुण्यामध्ये जायला. फुल ट्रॅफिक आहे मित्रांनो.
नवीन क्रेटा आली ऑनलाईन.
कुठली मित्रांनो, पोहोचलेलो आहे आता पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये आता बसलेलो आहे आम्ही कॅबमध्ये. ओला उबेर बुक केलेली आहे आणि चाललेलो आहे आता. हे दिसत आहे पुण्यातला नजारा आणि ट्रॅफिक वगैरे दिसत असेल तुम्हाला मित्रांनो. पुढे लावलेलं आहे नेव्हिगेशन. चला तर मग जाऊया. शेटजी ह्या साईडला आमचे फ्रेंड कॅमेऱ्यात हे करतायत, म्हणजे सेल्फी मारतायत. <laughs> दिसतायत का? हा, हाय करा की.
हाय हाय.
हा, हाय केलं शेटजी. चालेल. तर आता आम्ही चाललेलो आहे मित्रांनो एअरपोर्टकडे. चला तर मग जाऊया वगैरे एअरपोर्टकडे, तिकडे व्हायचं जरा थोडंसं. नंतर अजून आपल्याला मित्रांनो पुढे जायचं आहे. पुढे कुठे जायचं आहे नंतर सांगेन आपण पुन्हा सोडल्यानंतर, ठीक आहे. इकडं मला वाटते अजून आम्हाला टाईम लागणार आहे जायला. ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकतोय थोडं थोडं. दिसत आहे तुम्हाला ट्रॅफिक लागलेलं आहे मित्रांनो.
होय मित्रांनो, ब्लर आला. पाठीमाग मेट्रो गेली. इंटरनॅशनल मस्त दिसते आता हे पाठीमागे पहा मित्रांनो, काय डिझाईन.
छोट्याच्या.
मित्रांनो, हे दिसत आहे विमानतळ आणि लोहगाव चाललेलं आहे. कसली बिल्डिंग आहे बरं. आणि मित्रांनो, हे आहे पुण्यातील ट्रॅफिक. ट्रॅफिक काय जाऊन येते नाही मित्रांनो, हळूहळू हळू. काच बिल्डिंग कसली रे असते. आणि हे दिसत आहे पाठीमागं ट्रॅफिक. मित्रांनो, ही गाडी निघालेली आहे आता. हं?
मित्रांनो, ही आहे बारिश कॉल. हाँ, इधर एसी लगा है. और ये बाहर का नजारा, बारिश चल रहा है अभी बाहर. आवाज. मित्रांनो, कशी लगी ये व्हिडिओ, जरा कमेंट करके बता दीजिए.